देशाचे लाडके पंतप्रधान माननीय मोदी साहेबांनी सरत्या लोकसभेच्या अधिवेशनामध्ये येत्या निवडणुकीमध्ये म्हणजे 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये देशात भारतीय जनता पार्टीचे 370 आणि NDAचे 400 खासदार निवडून येतील अशा पद्धतीची घोषणा केली होती. या घोषणेच्या परिपूर्तीसाठी भारतीय जनता पार्टीचा देशातला सर्व कार्यकर्ते अगदी बुथापर्यंत हे काम करावेत, कामाला लागावेत आणि बूथ सक्षमीकरण करावं आणि त्या बूथाच्या सक्षमीकरणाच्या माध्यमातून 270 आणि NDAचे 400 पार असे खासदार निवडून आणण्यासाठी बूथ विजय अभियान राबवावं असं आमच्या राष्ट्रीय अध्यक्ष माननीय JP Nadda साहेबांनी सबंध देशातल्या कार्यकर्त्यांना आदेश दिलेले आहेत. आणि त्या अनुषंगानं आजपासून 6 दिवस देशभरामध्ये बूथ विजय अभियान राबवलं जात आहे. बूथ जीता देश जीता हे भारतीय जनता पार्टीचं ब्रीदवाक्य आहे आणि या बूथाच्या ताकदीवरती, सक्षमीकरणावरतीच, संघटनेच्या मजबूतीकरणावरतीच आतापर्यंत भारतीय जनता पार्टीने देशामध्ये 2019च्या निवडणुकीमध्ये 303 खासदार निवडून आणलेले होते. आता तर विकास आणि भारतीय जनता पार्टीची ही संघटनात्मक मजबूती या सगळ्या गोष्टीचा मिलाप म्हणून या वेळेला 2024मध्ये भारतीय जनता पार्टी आणि NDA असे 400 जागा निवडून येतील असा भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांना आत्मविश्वास आहे आणि त्या आत्मविश्वासानं भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते पुढचे 6 दिवस आपल्या बूथ सक्षमीकरणाचं काम करतील. ज्या बूथामध्ये 370 म्हणजे मतं आपल्याला मताधिक्य मिळवून द्यायचं आहे, ज्या ज्या मतदार ज्यांनी गेल्या वेळेला मतदान म्हणजे केलेलं नव्हतं त्याही लोकांना गेल्या 10 वर्षातली माननीय मोदी साहेबांची कामगिरी सांगून त्यांनी मतदान करावं अशी विनंती केली जाणार आहे. सर्व स्तरातल्या लोकांना, सर्व समाज घटकांपर्यंत पोहोचून विविध विधानसभा निहाय अशा पद्धतीचे बूथांचे, पेज प्रमुखांचे, वॉरियरचे संमेलनं घेऊन या पुढच्या 6 दिवसामध्ये मताधिक्य कसं वाढेल आणि जास्तीत जास्त मताधिक्य घेऊन आपला खासदार कसा निवडून येईल याच्यासाठी बूथ विजय अभियान राबवलं जाणार आहे.
साहेब, आता प्रचार सुरू आहे. प्रचार सुरू असताना मनोज जरांगे पाटलांनी हाजी शेट्टी साहेबांना सूचना केल्या.
Okay sir.